अपनी उचित मांगों के संदर्भ में प्रकल्प ग्रस्तों द्वारा मराठी पत्रकार भवन में एक पत्रकार परिषद का आयोजन करते हुए सारी बातमी दी गई, जिसके क्षण चित्र प्रस्तुत है। समाचार संकलन अशोक भाई जोशी।
या शेतकऱ्यांच्या प्रकल्पग्रस्तांच्या संघटनेने आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेला अमरावतीतील सर्व पत्रकार बंधूंचे मी या ठिकाणी हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की विदर्भाचा सिंचनाचा नव्हे तर इतरही क्षेत्रातला अनुशेष प्रचंड प्रमाणामध्ये होता. तर विदर्भातील सिंचनाचा अनुशेष निर्मूलन करण्याकरता म्हणून बरेचदा आंदोलनं झाली आणि त्याचा परिपाक म्हणून शासनाने सन 2000 ते 2010 पर्यंत प्रचंड प्रमाणात धडक मोहिमेअंतर्गत इथे विविध सिंचनाच्या प्रकल्पांना मान्यता देण्यात आली. जवळजवळ पश्चिम विदर्भामध्ये जे 5 जिल्हे आहेत, या पश्चिम विदर्भामध्ये लघु, मध्यम आणि मोठे प्रकल्प असे जवळजवळ 200 प्रकल्पांना मान्यता देण्यात आली. मग प्रकल्पांना मान्यता दिल्यानंतर प्रकल्पाकरता जमिनीची आवश्यकता असते आणि म्हणून मग शासनाने काय केलं, 6 जून 2006ला एक परिपत्रक काढलं. ते परिपत्रक, त्याचा संदर्भ आहे प्रकल्पग्रस्तांच्या जमिनी सरळ खरेदीद्वारे घेता यावे. मी साहेबराव विदळे, विदर्भ बळीराजा प्रकल्पग्रस्त कृती संघर्ष समितीचा मार्गदर्शक. आज इथे पत्रकार परिषद घेण्यामागचं प्रयोजन हे की आम्ही जवळजवळ 10 वर्षापासून संघर्ष करतो आहे न्यायाकरता. आणि तो न्यायाकरता संघर्ष म्हणजे कोणता, तर ज्या लोकांनी शासनाच्या आवाहनाला प्रतिसाद देऊन आपल्या पिढ्यानपिढ्याच्या जमिनी त्यांनी दिल्या सरळ खरेदीद्वारे, त्यांच्यावर फार मोठा अन्याय झालेला आहे. आणि म्हणून आमचं शासनाला असं म्हणणं आहे की ज्यांनी सहकार्य केलं त्याला 2013चा जो कायदा आहे सेंट्रल गव्हर्नमेंटचा, त्या कायद्याप्रमाणे या सरळ खरेदीधारकांना मोबदला देण्यात यावा. 2013चं आधारभूत वर्ष गृहीत धरून त्यांच्या जमिनीच्या किमती वर्कआउट करायच्या आणि त्यांना दिलेला जो पूर्वीचा मोबदला आहे तो वजा करून उर्वरित रक्कम त्यांना देण्यात यावी. याकरता आम्ही सातत्यानं संघर्ष करतो, अनेकदा बैठकी झालेल्या आहे. आणि दुसरा मुद्दा आमचा असा आहे की जे प्रकल्पग्रस्त आहेत, ज्यांनी जमिनी दिलेल्या आहेत, त्यांच्या पाल्यांना सरकारी, निमसरकारी सेवेमध्ये सामावून घ्यावं. त्याकरता असलेलं जे 5% आरक्षण आहे ते 5% आरक्षण 15%पर्यंत वाढवावं आणि जर हे शक्य नसेल तर त्या प्रत्येक प्रकल्पग्रस्त प्रमाणपत्रधारकाला 20 लक्ष रुपये एक सानुग्रह अनुदान म्हणून द्यावं, म्हणजे तो जेणेकरून त्याच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करू शकेल. ह्या आमच्या मागण्या आहेत. अनेकदा पूर्वीच्या सरकारमध्ये, याही सरकारमध्ये मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्यासोबत बैठकी झालेल्या आहेत, आश्वासनं दिल्या गेलेत, परंतु आश्वासनाची पूर्तता न झाल्यामुळं आम्हाला आता नाईलाजाने या पत्रकार परिषदेमध्ये जाहीर करावं लागत आहे. ते म्हणजे येत्या लोकसभेच्या या इलेक्शनमध्ये, या निवडणुकीमध्ये विद्यमान जनप्रतिनिधी आणि सरकारचे प्रतिनिधी यांच्या विरोधामध्ये आम्हाला ही म्हणजे मुवमेंट आता उभी करतो आहे की आम्हाला आता हे नको, दुसरे तुम्हाला आमच्या प्रकल्पग्रस्तांना तो चॉईस आहे, तुम्हाला जो योग्य वाटेल तो निवडा, पण सध्याच्या जे विद्यमान आहेत, विद्यमान खासदार आमदार हे मात्र आम्हाला आता पुढे सत्तेत नको. याकरता हे आम्ही पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे.